सुरुवातीला एक म्हणलं की सदा सरवणकर म्हणलं की वाद येतात. एकनाथ शिंदेबरोबर गेलात तेव्हा शिवसेना उद्धव ठाकरे गटाची शाखा तुम्ही बळकावलीत.
कुठली शाखा?
ते म्हणतात याची दादरची शाखा तुम्ही घेतलीत.
नाही रे बाबा, म्हणजे हे आदित्यलाच माहिती नाही की आपल्या शाखा कुठल्या आहेत.
अशी एक चर्चा
<laughs> बघा, आम्ही कुठलीही शाखा ही बळकवलेली नाही, ती इच्छा नाही. मी उलट आजही त्या शाखेच्या समोर गेल्यावर नमस्कार करून पुढे जातो. ती भावना माझ्या मनात आजही आहे. आजही मी लावलेली जी ब्लॅकबोर्ड आहेत, ब्लॅकबोर्ड मी लावले, जवळजवळ 60 ते 70 बोर्ड लावले आहेत. एका बोर्डला साधारण 8 ते 10 हजार रुपये खर्च येतो. सगळी मी लावली. त्यावरती उबाठाची मंडळी आता मजकूर लिहित आहेत, ती मी लावलेली असताना, स्वखर्चाने लावलेली असताना त्याच्यावरती सुद्धा मी हक्क दाखवला नाही. कुठलाही हक्क आम्हाला बाळासाहेबांचे फक्त विचार हवे आहेत.
विचार.
आम्हाला बाकी ना शाखा ना कुठलं काही नको.